सोलापूर. भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर शाखेने आत्मनिर्भर भारत आणि नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म या विषयांवर नुकतीच एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी विद्यमान आमदार श्री सुभाषबापू देशमुख यांनी आत्मनिर्भर भारत अभियानाचे महत्त्व सांगितले. भाजपा सोलापूर शहर अध्यक्षा सौ. रोहिणीताई तडवळकर यांनी नवीन जीएसटीतील बदलांविषयी माहिती दिली. या बदलांमुळे व्यापार आणि करप्रणाली अधिक सोपी होईल, असे त्यांनी सांगितले. या परिषदेत दोघांनीही माध्यमांच्या प्रश्नांना उत्तरे दिली.
ह्याच्यात उत्साह आहे. याच्यामुळे नागरिकांना, सामान्य नागरिकांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. लघु उद्योजकांना आपलं स्वतःचं उत्पादन वाढण्यासाठी याच्यातसुद्धा खूप मोठी भर पडणार आहे. मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीसुद्धा होऊ शकते आणि या देशाची अर्थव्यवस्था बदलण्यासाठी सुद्धा या जीएसटीचा कमी केल्याचा फायदा आम्हाला होऊ शकतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं विकसित भारताचं स्वप्न या निमित्तानं पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, असं मला वाटतं.